नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कापसाचा बाजारात काय भाव सुरू आहे. कापसाचा नवा हंगाम सुरू होण्याच्या तोंडावर भावात मागील 15 दिवसांमध्ये 3% सुधारणा झाली आहे. देशात कापसाचा उपलब्ध असलेला साठा कमी झाला आहे. देशातील कापूस लागवड 10% कमी झाली तर दुसरीकडे गुजरात आणि महाराष्ट्रात पावसामुळे पिकांचे नुकसानही होत आहे. या कारणांमुळे बाजारात सुधारणा दिसत आहे. आपला कापसाचा नवा हंगाम ऑक्टोबरमध्ये सुरू होतो. सप्टेंबरपासून उत्तरेतील राज्यांमध्ये कापसाची आवक सुरू होईल. एरवी नव्या हंगामाच्या आधी म्हणजेच ऑफ सीझनमध्ये कापूस दरात सरासरीच्या तुलनेत जास्त दर दिसतात. नवा माल बाजारात सुरू होण्याच्या तोंडावर दरात नरमाई आल्याचा सुरुवात होते. यंदा मात्र एन ऑफ सीझनमध्ये विविध कारणांनी बाजार पडला होता. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव गेल्या 4 वर्षातील निचांकी पातळीवर पोहोचले होते. देशातही कापसाच्या भावावर दबाव आला, पण आंतरराष्ट्रीय बाजाराप्रमाणे देशातील भाव कोसळले. देशातील बाजार 6800 ते 7300 रुपयांच्या दरम्यान होते. आंतरराष्ट्रीय बाजाराच्या तुलनेत देशातील भाव स्थिर राहण्याचे महत्त्वाचे कारण होते. देशातील उत्पादन कमी राहिल्याने देशात पुरवठा अतिरिक्त झाला नाही. परिणामी देशातील बाजारात भाव टिकून राहिलेले होते. गेले 3 महिने कापूस दरात सतत दबावात राहिल्याचे नव्या हंगामाविषयी चिंता वाढली होती. कारण ऑफ सीझनमध्ये नेहमी भाव वाढतात, पण यंदा भाव पडले. त्यामुळे नवा कापूस बाजारात आल्यानंतर भाव पुन्हा पडतात की काय अशी भीती होती. पण महत्त्वाच्या 3 कारणांमुळे देशात कापूस दरात सुधारणा झाली आहे. सध्या देशात उपलब्ध असलेला कापसाचा स्टॉक गेल्या हंगामातील कापूस उत्पादकताही कमीच राहिली. त्यात देशातील उद्योगांचा वापर वाढला. निर्यातही 28 लाख गाठी होण्याची अंदाज आहे. नवा हंगामात यंदा 20 लाख गाठी कापूस शिल्लक राहण्याचा अंदाज आहे. पावसामुळे नव्या कापसाची आवक उशिरा सुरू झाली तर कापसाची टंचाई वाढण्याची शक्यता आली. यामुळे बाजार कापूस दरात सुधारणा होण्याची मदत झाली. धन्यवाद.